नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी ग्राम हिंगणा काझी येथील मुस्लिम कब्रस्तानची दुरावस्था दूर करण्याची वंचितची मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की मलकापूर तालुक्यातील ग्राम हिंगणा काझी येथील मुस्लिम कब्रस्तानची अवस्था अत्यंत खराब झालेली आहे. यासंदर्भात हिंगणा काझी येथील मुस्लिम बांधव आणि स्थानिक वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तहसीलदार साहेब राहुल तायडे यांना वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष अजय भाऊ सावळे यांच्या नेतृत्वात तर भीमरावजी नीतो ने यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि वंचितचे ज्येष्ठ नेते रामभाऊ गवई, भाऊराव उमाळे, राजूभाऊ शेगोकार यांच्या मार्गदर्शनात निवेदन देण्यात आले. यावेळी प्रामुख्याने युवा नेते भीमराज इंगळे उपस्थित होते. ग्राम हिंगणा काझी येथील मागील वर्षी तेथील अत्यंत ज्वलनशील असा शववाहनाचा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला होता. हिंगणा काझी येथील मुस्लिम कब्रस्तान नदीपलीकडे असल्यामुळे शव घेऊन नदीपलीकडे जावे लागते. येथे कोणत्याही प्रकारचा पूल नसल्यामुळे ट्रॅक्टर किंवा बैलगाडीवर शव ठेवून जीवघेणा प्रवास करून जवळपास छातीभर पाण्यातून जावे लागते. मागील वर्षी ख्वाजा इक्रोमिद्दीन यांच्या पत्नीच्या शववाहनाचा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला होता आणि संपूर्ण महाराष्ट्रात याबद्दल तीव्र नापसंती व्यक्त केली जात होती की स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षानंतर सुद्धा शव वाहतूक करताना एवढ्या हालअपेष्टा सहन कराव्या लागतात आणि जिवंतपणी तर हाल अपेष्टा सहन कराव्या लागतातच, परंतु मृत्यूनंतर सुद्धा मोठी हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. आज त्याच गावच्या स्मशानभूमीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. आज गावातील मुस्लिम नागरिक, स्थानिक वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांनी तहसीलदार साहेबांना या संदर्भात निवेदन दिले आणि तात्काळ स्मशानभूमीच्या कामाला सुरुवात करण्याची विनंती केली आणि येत्या पंधरा दिवसात जर काम झाले नाही तर वंचित बहुजन आघाडीतर्फे तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला. निवेदन देतेवेळी स्थानिक पदाधिकारी अरविंद सोनवणे, प्रतापराव बिराळे, निलेश वाघ, भो. ना. मोरे, एस एन मोरे, सिद्धार्थ कोंगले, ख्वाजा इलियाज, धनराज इंगळे तर गावकऱ्यातर्फे शेख आरिफ, शेख महबूब, ख्वाजा कमीरुद्दीन, शेख सादिक, शेख शरीफ, ख्वाजा तुहिरुद्दीन, विलास बोंबे, शेख समीर, अशरफ काझी, दुर्गाबाई कल्याणकर, शेख शरीफ, शेख मेहबूब हे प्रामुख्याने उपस्थित होते.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ग्राम ग्राम हिंगणा काझी येथील सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित आहे. स्वातंत्र्य झाल्यापासून सुद्धा ग्राम का हिंगणा काझी येथील पुलाचा प्रश्न प्रलंबित आहे. मागच्या एका वर्षापासून आम्ही वा- वारंवार निवेदन देत आहे, कारण जी अंत्यविधीची जी शवयात्रा असते ती गुडघाभर नाही, छातीभर पाण्यातून आम्हाला मागच्या वर्षी प सुद्धा न्यावी लागली होती. त्या पुलाचा प्रश्न ऐ ऐरणीवर असताना सुद्धा आता तिथल्या जी स्मशानभूमी आहे, मुस्लिम कब्रस्तान, तिथं स्व- अंत्यव्यवस्था होण्याच्या अगोदर जी नमाज पठण केल्या जाते, त्या नमाज पठणासाठी सुद्धा तिथं अत्यंत दुराव्यवस्था झालेली आहे. तरी आज आम्ही ग्राम हिंगणा काजीवासियांच्यातर्फे सर्व मुस्लिम बांधव, आमचे वंचित बहुजन आघाडीचे सर्व तोलामोलाचे पदाधिकारी, आज आम्ही तहसीलदारांसाहेबांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. येत्या पंधरा दिवसात त्या स्मशानभूमीची जे दुराव्यवस्था आहे ते दूर झाली नाही तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अत्यंत उग्र असं आंदोलन क क केल्या करू आणि त्या संदर्भात आम्ही तुम्हाला या निवेदनाद्वारे जो इशारा दिला आहे तो इथल्या तहसीलदार साहेबांनी ती आणि सर्व प्रशासनाने गांभीर्याने घ्यावं एवढं तुम्हाला सूचित करतो आणि माझे दोन शब्द.